आज पंढरपूर येथील धनगर समाजाचे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी सुरू असलेल्या उपोषणास्थळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्थळी भेट दिली आहे. भेटीदरम्यान त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला आहे. धनगर समाजाला माझी भूमिका माहीत आहे. मी धनगर समाजाच्या बाजूने कायम आहे. तसेच आरक्षणाच्या मागणीवर निश्चितपणे काहीतरी तोडगा निघेल. चारही बाजूने आमच्या समाजाच्या लोकांचा प्रयत्न सुरू आहे आणि सरकार सुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद देत आहे. मात्र त्यांनी निर्णयापर्यंत यावे हीच आमची अपेक्षा आहे, असे ते म्हणाले.
हे बघा, मी माझी भूमिका माझ्या समाजाला माहीत आहे, धनगर समाजाला माझी भूमिका माहीत आहे. मी ती बोलायलाच पाहिजे अशातला भाग नाही. लोकांना माहीत आहे की मी धनगर समाजाच्या बाजूनं कायमच आहे, मी कार्यकर्ता आहे आणि धनगर समाजातून वर गेलो आहे. धनगर समाजाच्या लोकांनी पाठबळ दिलेलं आहे आणि त्यामुळं जिथं कुठं उपोषण आमचे मुलं करतायत त्या उपोषणाला माझा नेहमी पाठिंबा असतो. देवेंद्र फडणवीसांनी पण या बाबतीमध्ये स्पष्टता दिली की धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणालो होतो, परंतु त्यातल्या काय क्रिटिकल परिस्थिती त्यांनाही माहीत आहे, आम्हालाही माहीत आहे. म्हणजे तो विषय झाला ॲफिडेविट देणं अमुक, निश्चितपणे काहीतरी तोडगा निघेल. आमचा चारी बाजूनं प्रयत्न सुरू आहे. हायकोर्टामध्ये आम्ही केस हारलो, सुप्रीम कोर्टामध्ये हारलो, तिथेही आमचा प्रयत्न सुरू आहे पुनर्विचार याचिका कशी दाखल करता येईल. दुसऱ्या बाजूनं जी समिती नेमली शिंदे समिती, त्या समिती पाच राज्यामध्ये जाऊन आली आहे, दोन राज्यामध्ये जाऊन येऊन त्यांना रिपोर्ट द्यायचा आहे. चारही बाजून आमच्या समाजाच्या सगळ्या लोकांचा प्रयत्न सुरू आहेत. वेगवेगळ्या पार्टीत काम करणारे नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी ते ताकदीनं प्रयत्न करतायत, आंदोलन करतायत. आणि आता आमचा एकच प्रश्न राहिला आहे, बऱ्यापैकी प्रश्न आमचे संपलेत, एकच प्रश्न राहिला आहे तो आरक्षणाचा, आणि तोही प्रश्न निकाली निघेल अशा बाबतीमध्ये आमचा सगळ्या बाजूनं प्रयत्न सुरू आहे. सरकार सकारात्मकतेनं आम्हाला प्रतिसाद देतं आहे, परंतु ते निर्णयापर्यंत यावं अशा पद्धतीनं आमच्या लोकांची भूमिका आहे, मागणी आहे आणि मला वाटते निश्चितपणे काहीतरी चांगला मार्ग यातून निघेल.
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर उनतीस, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर।